लग्न खूप थाटामाटात पार पडलं. दुसऱ्या दिवशी सीमाने आईवडिलांकडून आलेल्या सर्व वस्तू तिच्या खोलीत ठेवायला सांगितलं. लग्नघर होतं त्यामुळे कुणालाच आलेल्या वस्तू तिच्या खोलीत ठेवायला वेळ मिळत नव्हता. तिच्या आईवडिलांच्या घरून आलेल्या वस्तूंवर सीमाचे लक्ष होते. त्यामुळे तिच्या आईवडिलांच्या घरून आलेला AC, TV, fridge आणि सोफा जेणेकरून लवकरात लवकर तिच्या खोलीत सेट व्हावा असे तिला वाटत होतं. सकाळी जेव्हा सीमा अंघोळीसाठी बाथरूममध्ये जाते तेव्हा तिने तिच्या सासूला आवाज दिला आणि म्हणाली, हे कसलं बाथरूम आहे? या बाथरूममध्ये गिझरही नाही. मला गरम पाण्याने आंघोळ करायची सवय आहे. मी थंड पाण्याने आंघोळ कशी करणार? त्यानंतर ती स्वतःशीच बडबड करत म्हणते की मी कसल्या घरात आली देवा? या घरात बाथरूममध्ये गिझरही नाही, कुठलेच इलेक्ट्रॉनिक सामानही नाही. त्यावर सासूबाई म्हणाल्या, अगं तू 5 मिनिट थांब, मी आत्ता तुझ्यासाठी गॅसवर पाणी गरम करून देते, मग तू गरम पाण्याने आरामशीर आंघोळ करू शकते. अहो आई, आता मला आंघोळ करायलासुद्धा थांबावं लागेल का? माझ्या घरात असं नाही. प्रत्येक बाथरूममध्ये गिझर लावले आहे, प्रत्येक नळाला गरम पाणी येतं. तुम्ही लोक या घरात कसं राहतात? त्यांनी पटकन पातेल्यातील पाणी गरम करून आपल्या सुनेला दिलं. आंघोळ करून सून खोलीत गेली. तिच्या नवऱ्याला म्हणू लागली की तुमच्या घरात कशाची काही व्यवस्था नाही, ना बाथरूममध्ये गिझर ना किचनमध्ये आरोचं पाणी. मी असं पाणी कधीच पित नाही. मी नेहमी आरो फिल्टरचं पाणी पिते. माझ्यासाठी मिनरल पाण्याचे बॉटल विकत आणा. मी तुमच्या घरातलं हे नळाचं पाणी पिणार नाही, त्याने माझा घसा दुखत आहे. माधव बायकोकडे बघतो आणि मग हसून म्हणतो की काही हरकत नाही, जर तुला साधं पाणी पिण्याची सवय नसेल तर मी तुझ्यासाठी पाण्याच्या बाटल्या विकत आणतो, ते बाटल्यांचं पाणी पित राहा. आता तर ठीक आहे, पण जेव्हा मी इथं कायम तुझ्यासोबत राहील, कारण आता मी तुझ्याशी लग्न केलं आहे, मग किती दिवस तू माझ्यासाठी बाटल्या विकत आणणार? मी पुन्हा या घरी येण्याआधी तू ॲक्वागार्ड बसवून घे आणि बाथरूममध्ये गिझर पण लाव. तुझ्या आईप्रमाणे पातेल्यात गरम पाणी करून आंघोळ करणार नाही. 2-3 दिवसांनी सगळे पाहुणे निघून गेले. सगळं सामान हळूहळू सेट होऊ लागलं.
कोणता सामान कुठे लावायचं हे ठरलं. सीमाच्या मामाने एक मोठा TV दिला होता, जो सुनेच्या हॉलमध्ये लावला जाईल असं वाटलं. TV लावण्यासाठी इलेक्ट्रिशियनला बोलवलं. संध्याकाळी हॉलमध्ये TV लावताच सून खोलीतून बाहेर पडली. हॉलमध्ये तिचा TV लावलेला पाहून ती ओरडली, माझ्या माहेरून आलेला TV हॉलमध्ये कुणी लावला? माझ्या वडिलांनी माझ्या खोलीत लावायला दिला आहे. मला न विचारता माझा TV हॉलमध्ये कुणी लावला? सासरे डायनिंग टेबलजवळ बसलेले होते आणि सासू सोफ्यावर बसलेल्या होत्या. त्यांचं सुनेचं बोलणं ऐकून ते धक्क झाले आणि त्यांनी विचारलं की त्यात काय एवढं राग येण्यासारखं? सासू म्हणाल्या, अगं मला वाटलं की हा मोठा TV आहे, हॉलमध्ये चांगला दिसेल. यावर सीमा म्हणाली, तुम्हा लोकांना छोट्या TVवर बघायची सवय असेल, मला नाही. माझ्या माहेरच्यांच्या घरी खूप मोठा LCD TV लावला आहे, म्हणून माझे वडिलांनी मला इतका मोठा LCD TV दिला आहे आणि मी तो माझ्या खोलीतच बसवून घेणार आहे. तो काढून टाका आणि माझ्या खोलीत लावा. जुने TV पुन्हा हॉलमध्ये लावा. मी माझ्या खोलीत जुना आणि भंगार TV लावून घेणार नाही. आपल्या सुनेचं बोलणं ऐकून सासूजींना खूप वाईट वाटलं. त्यांच्या डोळ्यात आसू उतरले. शेजारी बसलेले त्यांचे पती वसंतजी म्हणतात, अगं सुनबाई बरोबर बोलत आहे सुशीला. आपल्याला आपला जुना TV पाहण्याची सवय आहे आणि मी तुला आधीच सांगितलं होतं की मला आपला जुना TVच बघायची सवय आहे. मी अनेक वर्ष झाले तेव्हापासून त्याच TVवर बातम्या ऐकत आहे. मला तो आवडतो. हो सुनबाई बरोबर बोलत आहे. आम्ही आत्ताच TV काढतो आणि तुझ्या खोलीत बसवून देतो. हो, पटकन करा. आणि सीमा पाय आपटत तिच्या खोलीत निघून जाते. सुशीलाजी आणि वसंतजीला त्यांचं सुनेचं वागणं अजिबात आवडलं नाही. त्यांनी पाहिलं की सीमा नेहमी तिच्या माहेरचा मोठेपणा सांगत असते. माझ्या आईवडिलांच्या घरात हे, माझ्या आईवडिलांच्या घरात ते, तिच्या वडिलांनी हे दिलं, हे दिलं, ते दिलं. सुशीलाजी वसंतजीला म्हणतात, आपल्या घरात काही कमी नाही. तुम्हीही काम करतात आणि आपल्या मुलालाही चांगला पगार आहे. अजूनही तुम्हाला पेन्शन मिळते. आपलं घर चांगलं चाललं आहे. आपल्याकडे कशाचीही कमतरता नाही. आपल्या घरात कशाची उणीव आहे असं मला कधीच वाटलं नाही. पण जेव्हापासून सूनबाई आली आहे तेव्हापासून ते आपल्या घरातील नेहमी काही ना काही उणीवा काढत असते.
तिला असं वाटतं की आपल्या घरात काहीच नाही, जसं की हिने आईच्या घरातून सगळं आणलंय. तिला तिच्या माहेरच्या घराचा खूप अभिमान आहे. वसंतजी पत्नीला समजवतात आणि म्हणतात, काही हरकत नाही, आत्ताच घरात नवीन आहे, ती हळूहळू घरातलं वातावरण आणि आपल्या सगळ्यांना समजून घेईल. तिला आपल्या घरचं वातावरणाशी जोडून घेण्यासाठी थोडा वेळ लागेल. असं स्पष्टीकरण नंतर वसंतजी तिला समजवतात. पण सीमाचं वागणं अजूनच बदलत बदलत चाललं होतं. तिला जेव्हा संधी मिळेल तेव्हा ती सर्व माहेरचा मोठेपणा सांगत असायची आणि आईच्या घरून आणलेल्या लग्नातल्या सर्व वस्तू, AC, sofa, TV याविषयी पुन्हा बोलते. एके दिवशी सुशीला त्यांच्या मुलाच्या लग्नात आलेला मिक्सर घेऊन वाटण करत होत्या, तेव्हा अचानक मिक्सरचं झाकण उघडलं आणि वाटण स्वयंपाकघरात सगळीकडे उडालं. सीमा ओरडत आली आणि म्हणाली, तुम्हाला कोणी सांगितलं होतं मिक्सर चालू करायला? तो माझ्या आईच्या घरून आला आहे. वाटण बनवण्यासाठी तुम्ही तुमचा जुना मिक्सर वापरायचा ना? हा आधुनिक मिक्सर आहे. वाटण कसं करायचं हे तुम्हाला का नाही कळणार. सुशीला म्हणतात, हो बेटा, तुझं म्हणणं बरोबर आहे. आपल्या जुन्या मिक्सरपेक्षा पूर्णपणे वेगळं आहे. यामध्ये कोणतं बटन कुठे जातं हे कळत नाही. यावर सीमा म्हणाली, होय, माझ्या वडिलांनी मला पूर्णपणे ब्रँडेड दिलं आहे. लोकल असं काहीच दिलं नाही. माझे वडील नेहमी ब्रँडेड वस्तू विकत घेतात. यांचं बोलणं ऐकून सुशीलाजी पुन्हा उदास झाल्या. आज पुन्हा सुनेने आईच्या घरचा मोठेपणा दाखवला होता. एके दिवशी सासूने हिंमत एकवटून सुनेला विचारलं, सुनबाई, तुझं माहेरचं घर, घरात जे काही आहे ते तुझ्या आईच्या घरचं आहे, पण आता हे तुझं सासर आहे. सासरचे घर तुझेच आहे. बहुतेक वेळा माधव ऑफिसच्या कामात व्यस्त असायचा. घरी सुशीला, वसंतजी यांच्या सुनेसोबत असायचे. एके दिवशी सुनेला तिच्या आईच्या घरी जावं लागलं. तेव्हा सुशीलाने आपल्या सुनेसाठी दोन साड्या विकत आणल्या आणि त्यातील साड्या देताना त्या म्हणाल्या, सुनबाई, तुझ्या आईवडिलांच्या घरी जात आहेस. मी तुझ्यासाठी दोन नवीन साड्या आणल्या आहेत.
तुला या साड्या तुझ्या आईवडिलांच्या घरी रोजच्या रुटीनमध्ये वापरायला कामात येईल. तुझ्या अंगावर खूप चांगल्या दिसतील. मी तुझ्यासाठी विकत घेतलेल्या आहे. प्रत्येकी 2000 रुपये किमतीच्या 2 साड्या आहेत. काय आई, माझ्यासाठी 2000 रुपये किमतीच्या 2 साड्या आणल्या? मी 5000 रुपये किमतीच्या साड्या नेसते. माझे वडील दिवाळीला आमच्या मोलकरणीला 1000 रुपये किमतीच्या साड्या देतात. माझ्या लग्नाची एकही साडी 8000 रुपयाच्या खाली नाही आणि तुम्ही मला फक्त 1000 रुपये किमतीची साडी नेसायला दिली आहे. तुम्ही दिलेली साडी माझे आई वडील पाहतील तर ते काय म्हणतील? तुम्ही तुमच्या साड्या तुमच्याकडेच ठेवा. म्हणजे आईच्या घरी त्या स्वस्तातल्या साड्या नेसणार नाही मी. माझ्या आईवडील किती पैसेवाले आहेत हे तुम्हाला माहीत नाही. तुमचं घर फक्त 3 खोल्यांचं आहे. माझ्या आईचं घर 3 मजली आहे. माझे वडील या शहरातील खूप मोठे व्यावसायिक होते. माधव माझ्या कॉलेजमध्ये शिकवत होता आणि मला तो आवडत होता. म्हणूनच माझ्या वडिलांनी माझे लग्न माधवशी केले. नाहीतर तुम्ही लोक माझ्या स्टेटसच्या जवळचेही नाही. शेजारी बसलेले वसंतजींना सुनेचं हे बोलणं सहन झालं नाही. त्यांनी अडवणूक केली आणि म्हणाले, बेटा, आता तू प्रेमविवाह केला आहेस, मग यात कुणी काय करू शकतं? तुला माझा मुलगा आवडला म्हणून तुझं लग्न झालं आणि हीच बाब आहे. स्टेटस म्हणजे पैसे नाही, तर एखाद्याच्या चांगल्या वागण्याने स्टेटस मिळतो. तू आपल्या कॉलनीमध्ये जाऊन विचार किंवा माझ्या ऑफिसमध्ये जाऊन विचार माझं किती नाव आहे ते, तेव्हा तुला माझं स्टेटस कळेल. तुला या साड्या आवडत नसेल तर नको घालूस. पण मेन मुद्दा तर हा आहे की तू कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टीवरून तुझ्या आईवडिलांचा मोठेपणा दाखवत जाऊ नकोस. त्यांचं बोलणं ऐकून सीमाचं तोंड उघडंच राहिलं आणि आपलं उघडं तोंड फुगवून तिच्या खोलीत गेली आणि पटकन दरवाजा बंद करून घेतला. सुशीलाजी आपल्या नवऱ्याकडे बघत म्हणाल्या, तुम्ही तिला कशाला काही बोलले यावर? वसंतजी म्हणाले, नाही सुशीला, प्रत्येक गोष्टीचा अपमान करते. मी जेव्हाही तिला पाहतो तेव्हा ती तुला तिच्या आईच्या घरी असलेल्या मोठेपणा सांगत असते. तू कोणापेक्षा कमी नाहीस.
काही दिवसांनी प्रकरण चव्हाट्यावर आले. एके दिवशी सीमाच्या माहेरून फोन आला तेव्हा तिच्या भावाची एंगेजमेंट आहे असं कळलं. त्यात तुम्हा सगळ्यांना यावं लागेल असं आमंत्रण आलं. तिच्या आईवडिलांच्या घरी जायची तयारी करू लागली. तिच्या आईवडिलांच्या घरी जायला लागल्यावर तिच्या सासऱ्याला सांगते की तुम्ही सर्व चांगले कपडे घालून या, स्वस्त कपडे घालून येऊ नका, नाहीतर माझ्या आईच्या घरी चार लोकांसमोर माझी आणि माझ्या आईवडिलांची इज्जत घालवणार, असं सांगून ती पुढे 2-3 दिवस अगोदर तिच्या माहेरी गेली. साखरपुड्याच्या दिवशी मुलगा आईवडिलांसह सासरवाडीत पोहोचला. वसंतजी आणि सुशीला सुनेच्या घरी माहेरच्या घरी गेले. पण सीमा तिच्या सासूंशी आणि सासऱ्यांशी अजिबात बोलत नाही. तिचं वागणंसुद्धा बरं नव्हतं. तिच्या सासूशी नीट बोलली नाही. त्यांना तेवढं माणसांनाही चहा पाणी विचारलं नाही. नंतर परत त्यांच्याशी तिथं कोणी बोललंच नाही. दोघेही बिचारे त्यांच्या सुनेच्या भावाच्या एंगेजमेंट फंक्शनला उपस्थित राहून ते घरी परतले.